सीमा हिरे यांनी हा डाव असा काही टाकला, भाजपच काय पण अन्य पक्षांचीही. मित्र हो नमस्कार. उद्धव ठाकरे यांनी अत्यंत तडकाफडकीनं आपल्या पक्षातले नेते सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी केली. हकालपट्टी केलेले हे बडगुजर उद्धव ठाकरे यांना सुद्धा आव्हान देत आहेत आणि दुसरीकडे म्हणत आहेत अशा पद्धतीची हकालपट्टी करून माझा अपमान केला. आता हकालपट्टी ते हकालपट्टी घेऊ, त्यात मान काय सन्मान काय. हकालपट्टीच्या आधीच या बडगुजर यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. ते भाजपात जाणार असल्याच्या चर्चाही रंगल्या, पण भाजपाचा दरवाजा उघडण्याआधीच उंबऱ्यावरच त्यांच्या पायाला एक मोठी ठेच लागली. भाजपाच्या महिला आमदार सीमा हिरे यांनी घाईघाईने एक पत्रकार परिषद घेतली आणि बडगुजर यांच्या भाजपाच्या प्रवेशाला ठणकावून विरोध केला. एवढ्यावर त्या नाही थांबल्या, त्यांनी बडगुजर यांची अख्खी कुंडली मांडली, अगदी जाहीररित्या सार्वजनिकरित्या. म्हणजे काय हो, पत्रकार परिषदेतच ना. त्यांच्यावर असलेले सतरा गुन्हे, त्यांच्यासह त्यांच्या मुलांनी केलेले कारनामे, अशा सगळ्या सगळ्या गोष्टी या सीमाताई हिरे यांनी चव्हाट्यावर आणल्या. एवढंच नाही तर या बडगुजर यांना जर भाजपात घेतलं तर भाजपाच आता बॅकफुटवर जाईल असं सांगून त्यांनी भाजपाच्या प्रवेशाला आपला स्पष्ट विरोध दाखवला. बडगुजर यांना भाजपात घेऊ नका म्हणून नागरिकांचे सुद्धा फोन येत आहेत अशी माहिती सुद्धा या महिला आमदारांनी दिली. भाजपाच्याच महिला आमदारांनी जाहीरपणे हा विरोध केल्यामुळं बडगुजर यांची मोठी अडचण तर झालीच झाली, पण भाजपाची सुद्धा कोंडी झाली. सीमा हिरे यांनी हा डाव असा काही टाकला, भाजपच काय पण अन्य पक्षांचीही दारं बडगुजर यांना प्रवेशाची बंद झाली, कोणाची इतर पक्षाची सुद्धा हिंमत होऊ नये असा हा त्यांचा डाव पडला. त्यामुळं बडगुजर आता अधांतरी लटकतात की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली असतानाच भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे नाशिकला धडकले. भाजपाचा प्रखर विरोध आणि सतरा गुन्हे दाखल असलेले, शिवाय बरेच काही कारनामे केल्याचे आरोप असलेले हे बडगुजर यांना तथाकथित सुसंस्कृत म्हणून घेत असलेल्या पक्षात त्यांना घेतलं जाणार नाही असा देखील काही जणांचा कयास होता. पण हेही लक्षात घेतलं पाहिजे, पूर्वीचा भाजप आज राहिलेला नाही. आता कितीही भ्रष्ट असला, गुन्हेगारी पार्श्वभूमी असली तरी राजकीय फायदा पाहून सन्मानाने त्याला भाजपामध्ये घेतलं जातं.
याचं कारण असं बघा, हे म्हणायचं बावनकुळे यांना या संदर्भामध्ये विचारलं तेव्हा ते म्हणाले, प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, ज्याला पक्षात यायचं आहे त्याचं स्वागत आहे. पक्षातील स्थानिक वाद संपवले जातील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एक्कावन्न टक्क्याहून अधिक मतं मिळवायची आहेत. बावनकुळे यांच्या बोलण्याचा सरळ सरळ अर्थ असाच आहे की ते या सुधाकर बडगुजर यांना भाजपात प्रवेश देण्यासाठी उतावीळ आहेत. भाजपच्याच महिला आमदारांनी या बडगुजर यांची कुंडली सार्वजनिक केली आणि दुसरीकडे मात्र भाजपाचेच वरिष्ठ नेते मतांची टक्केवारी वाढवण्यासाठी पक्षात प्रवेश द्यायला उत्सुक आहेत. अहो, हे बावनकुळे असंही म्हणाले, गुन्हे दाखल होतात हो, पण जोपर्यंत गुन्हा न्यायालयात सिद्ध होत नाही तोपर्यंत कोणाला गुन्हेगार ठरवता येत नाही. हो, खरं आहे होते, पण हाच न्याय इतरांसाठी तुम्ही ठेवता का? म्हणजे बघा कसं आपल्या सोयीनुसार निकष बदलतात, नियम बदलतात आणि विचार सुद्धा बदलतात. त्यांचे आमदार एक बोलतात, प्रदेशाध्यक्ष दुसरेच बोलतात. काही नाही हो, काही नाही, सत्तेसाठी काही पण चालायचंच. मित्रांनो, आपण मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.